सुप्रिया सुळे यांनी छगन भुजबळ आणि शरद पवार यांच्या कौटुंबिक संबंधांवर भाष्य केलं. त्या म्हणाल्या, भुजबळ आणि पवार यांचे अत्यंत चांगले कौटुंबिक संबंध आहेत. कोणत्याही राजकीय भेदभावापलीकडे जाऊन हे दोन्ही नेते एकमेकांच्या कुटुंबांच्या उंचावर आणि आदराने जपले जातात. सुळे यांनी यावर जोर देत राजकारणात भांडण आणि संघर्ष असू शकतात, पण कुटुंबातील नातं नेहमीच विशेष असतं आणि या नात्याचा आदर करणं आवश्यक आहे, असं त्या म्हणाल्या.
राजकारण नसतं. भुजबळ आणि पवार म्हणजे शरद पवार कुटुंबाचे कधी राजकारणाचा रिश्ता नव्हता. आमचा प्रेमाचं हेच नातं होतं. म्हणजे जरी भुजबळ साहेबांनी मध्ये काही वेगळा निर्णय घेतला असता तरी आमचे कौटुंबिक संबंध दोन्ही बाजूनी जपले गेले. म्हणजे भुजबळ साहेबांची लेक असेल, सुना असतील, त्यांचे माझे अतिशय प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध दोन्ही बाजूनी पाळले गेले. त्यामुळे प्रत्येक वेळीच भुजबळ आणि आमची फॅमिली भेटते म्हणजे काहीतरी कट कारस्थान राजकारण झालं असं नसतं. अजूनही अनेक कुटुंब आहेत जी फक्त राजकारण करत नाहीत. कुछ रिश्ते दिल से भी बनते.